ओ टिंपा टिंबा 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 टिंबा. उस पार साजन इस पार धारे लेकर करूंगी इशारे इशारे लेकर करूंगी इशारे. रामादादा, गाणं सांगा बरं तुमचं एक आवडीचं जुनं.
काय म्हणतात बघा दादा तुम्हाला.
सायोनारा सायोनारा वादा निभाऊंगी सायोनारा, दिखलाती और बल खाती कल करूंगी सायोनारा सायोनारा सायोनारा. एका वहिनीकडे मटण, एकीकडे बघा बाबा, आणि दादा रामादादा काय म्हणायला लागलेत.
लाटणं लाटणं.
हा हा
लाटणं आणि झाडू म्हणतात तुम्हाला.
हा हा.
आता दादा करता एक सायनारा तर बघावंच लागेल म्हणतात.
साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है. साजन मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है. चलिया मेरा नाम, चलिया मेरा नाम, हिंदू मुस्लिम सिख ईसाई सबको मेरा सलाम. चलिया मेरा नाम, चलिया मेरा नाम, हिंदू मुस्लिम सिख ईसाई सबको मेरा सलाम. काय म्हणते तर रामादादा? जातो रामादादा.
<laughs> तुम्हें और क्या दूं मैं दिल के सिवा, तुमको हमारी उम्र लग जाए, तुमको हमारी उम्र लग जाए. तुम्हें और क्या दूं मैं दिल के सिवा, तुमको हमारी उम्र लग जाए, तुमको हमारी उम्र लग जाए. कमेंट वाचा दादा.
तर काय म्हणतात दादा, कुठेतरी जातो तिकडे जरा डोक्याने कमी आहे म्हणतात. कोण दादा? इंगळे दादा कडे बोलतात तिथे सर्व. काय काय म्हणतात रामा दादा, काय समजत नाही. चहा झाला का रामा दादा, बोला. तुम्हाला माहिती आहे का चंद्रकांत दादा कोणाबद्दल बोलताय? हा.
लक्षात आलं नाही माझ्या.
हॅलो. काय म्हणतात काय माहिती ते.
मी जातो तिकडे ती ताई जरा डोक्यात कमी आहे. राम कोण हो?
हा.
काय कळलं नाही बा मला. खरं खरं तर बघा, असं बसलं पाहिजे लाईव्हवर बरं का.